धारावीमधील रहिवाशांचे सरसकट पुनर्वसन करावं अशी मागणी समोर येते. घराच्या बदल्यात घर, दुकानाच्या बदल्यात दुकान द्या अशी ही मागणी केली जाते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी धारावी पुनर्वसनाचा मुद्दा तापण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी असलेल्या धारावी पुनर्वसनाचा मुद्दा पुन्हा तापू लागलाय. धारावीतील रहिवाशांचं पुनर्वसन करताना पात्र अपात्र असा भेद करू नये अशी मागणी धारावी बचाव संघटनेकडून आता होऊ लागली आहे.
सध्या धारावीमध्ये सर्वे सुरू आहे. त्या सर्वेला धारावी बचाव आंदोलनाच्या वतीने आम्ही विरोध करत आहे. प्रत्येक दिवशी धारावीचे लोक रस्त्यावर उतरून त्या सर्वेला विरोध करत आहेत. धारावीच्या लोकांना विकास पाहिजे आहे. धारावीचा एकही व्यक्ती विकासाच्या विरोधात नाही, परंतु विकासाच्या नावावर धारावीकरांना धारावीच्या बाहेर फेकण्याचा जो घाट चालू आहे त्याला आमचा विरोध आहे.
धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या आडून धारावीची जमीन हडपण्याचा सरकारचा डाव असल्याचा आरोप विरोधक करत असतात, पण इथं विरोधी पक्षातल्या नेत्यांनी कोणतंही काम केलं नसल्याचा आरोप धारावी बचाव संघटनेनं केलाय.
हा प्रोजेक्ट जो आहे 2004 साली जो आहे तो काँग्रेसच्या राज्यामध्ये आला. 2004 पासून 2014 पर्यंत काँग्रेसच राज्य होतं. धारावीची आमदार वर्षा गायकवाड होती, त्या मंत्री सुद्धा होत्या, परंतु या पूर्ण 10 वर्षामध्ये हा प्रोजेक्ट जो आहे पूर्ण कोल्ड स्टोरेजमध्ये होता. याच्यामध्ये काहीही ज्या आहेत त्या कोणत्याही गतिविधी झाल्या नाहीत.
गेली कित्येक वर्ष धारावी पुनर्वसनाचं घोंगडं भिजत पडलंय. आता विधानसभा निवडणुकीपूर्वी तरी हे काम पूर्ण होणार का आणि धारावीकरांना नेमकं काय हवंय याचा विचार करून धारावीचा पुनर्विकास केला जाणार का ते बघावं लागेल. विकास मिरकणे, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.